आळते गावामध्ये चोरांचा सुळसुळाट झालाय. त्यामुळे गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी अनेक वर्षांपासून ग्रामस्थांमधून होतीये. मात्र निधी नसल्याचं कारण सांगत ग्रामपंचायतीनं सीसीटीव्ही बसवण्यास टाळाटाळ केली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या महापरिवर्तन विकास आघाडीनं सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या निधी संकलनासाठी गावामध्ये भीक मांगो आंदोलन केलं. 14 ऑगस्टपर्यंत गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले नाहीत तर 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन आंदोलन करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. हातकणंगले तालुक्यातील आळते ग्रामपंचायतीनं गावामध्ये सीसी कॅमेरे बसवलेले नाहीत. ग्रामपंचायतीकडून सतत निधी नसल्याचं कारण पुढं केलं जात असल्याच्या निषेधार्थ महापरिवर्तन विकास आघाडीनं संपूर्ण गावात फिरून भीक मांगो आंदोलन केलं. गेल्या काही महिन्यांपासून आळते गावात चोरट्यांनी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालून लाखो रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. तरीही ग्रामपंचायत सीसीटीव्ही बसवण्यास टाळाटाळ करत असल्यानं परिवर्तन आघाडीच्या पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी भीक मांगो आंदोलन केलं. गावातील प्रमुख चौकात कार्यकर्त्यांनी निषेध सभा घेतली. त्यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीकास्त्र सोडलं. गेल्या महिन्याभरात 8 ठिकाणी चोऱ्या झाल्यात. त्यापूर्वीही अनेक वेळा चोऱ्या झाल्या आहेत. मात्र चोर सापडत नसल्यानं सुरक्षेसाठी किमान गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी आहे. मात्र ग्रामपंचायतीनं त्याकडे दुर्लक्ष केल्याबद्दल अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
गावामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. गावात माता भगिनींच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या संदर्भात आम्ही कॅमेरे बसवा म्हणून आंदोलन करत आहे. यापूर्वी आंदोलन केलं आहे. यासाठी ग्रामपंचायतमध्ये निधीची तरतूद असताना सुद्धा 3 लाख रुपये बँकेत शिल्लक 2 वर्षाला पडून आहेत, तरी सुद्धा लोकनियुक्त सरपंच कॅमेरे बसवत नाहीत आणि 20 ते 25 हजार लोकांना वेठीस धरण्याचं काम या लोकनियुक्त सरपंचकडून चालू आहे. म्हणून यांच्या विरोधात आम्ही भीक मागो आंदोलन करून जे पैसे गोळा होतील त्यातून आम्ही कॅमेरे बसवायचा निर्धार आम्ही महापरिवर्तन विकास आघाडीकडून केला आहे.
यावेळी विरोधी गटाचे शिरीष थोरात, सद्दाम मुजावर, राम कांबळे, सुरेश आळतेकर, गणेश खटावकर, अशोक आळतेकर, विलास कांबळे यांच्यासह ग्रामस्थ आंदोलनात सहभागी झाले होते.